कागलच्या दूधगंगा नदीपात्रात शेकडो मासे तडफडून मृत झाल्याचं आज निदर्शनाला आलं. सिद्धनेर्ली बंधारा परिसरात सर्वाधिक मासे मृत झालेत. नदीत रसायन मिश्रित पाणी मिसळल्यानं हे मासे मृत झाल्याचं नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सांगितलं. प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पाणी वापरताना दक्षता घेणं गरजेचं आहे.
दूधगंगा नदीवरील सिद्धनेर्ली बंधारा ते कागल दरम्यान नदीपात्रात शेकडो मासे तडफडून मृत झालेत. सकाळी नदीकाठी शेतात गेलेल्या शेतकऱ्यांच्या निदर्शनास ही घटना आली. दरम्यान नदीपात्रात मासे गुदमरून मरत असल्याची माहिती समजताच काही तरुणांनी नदीकाठी मासे पकडण्यासाठी गर्दी केली होती. सध्या दूधगंगा नदीचं पाणी वाहतं आहे. नदीत रसायन मिश्रित पाणी सोडल्याचं नदीकाठच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. या रसायन मिश्रित पाण्यामुळे नदीतील माशांचा तडफडून मृत्यू होत असल्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवलाय. सकाळी नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणात मासे मृत होऊन पडले होते. पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यानं मासे पाण्याबाहेर येत होते. काही तरुणांनी काठीच्या साह्यानं मासेमारी केली. नदी पात्रात रसायन मिश्रित पाणी कसं मिसळलं हे समजू शकलं नाही. मात्र नदीचं वाढतं प्रदूषण नदी शेजारील गावातील नागरिकांचं आरोग्य बिघडवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळं प्रशासनानं त्याचा शोध घेऊन नदीचं प्रदूषण रोखणं गरजेचं आहे.